Good morning. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. हे तृषाचं रात्री वाटलेलं पीठ थोडं उरलेलं आहे, त्याचे भजे काढले मी आत्ताच. ऑइल गरम आहे, त्याला ठेवलेलं आहे झाकून. आणि तिचा हा लंच बॉक्स इथे दिलेले आहे. डाळिंब मी सोलून मुगडाळीचे भजे, क्रीम रोल असं काहीसा टिफिन तिचा रेडी झालेला आहे. पाणी बॉटल वगैरे भरायची आहे. हे सगळं सामान मी आता तळायला काढायला ते घेतलेलं ते, आणि रात्रीची भाजी भात ते उरलेलं ठेवलेलं आहे. मी काही टाकून दिलं नाही, भरपूर भाजी उरली. आम्ही दोघांना काय जास्त भाजी खपली नाही त्यामुळे. आणि ते हिरवी मिरचीचा ठेचा बनवला आता मी आपल्या बॅटरमध्ये टाकण्यासाठी. ते भांडं तसंच आहे, म्हटलं ही डाळ आता त्याच्यात वाटून घेते. इथे सांबर टाकलेलं आहे मी उकळण्यासाठी. आत्ता सांबरला फोडणी दिली. आणि तृषा अजून झोपली, त्याच्यामुळे मला जरा स्लो बोलायला लागते. आणि आत्ता वाजलेले आहेत बरोबर 7:15. तिला उठवते मी 7:30 7:45पर्यंत. म्हटलं आता वाटायला चालू करावं, म्हणजे मिक्सरच्या आवाजाने थोडीफार तिला जाग येईलच, त्याच्यामुळे नंतर ती उठायला त्रास देणार नाही. तिला पाणी सोडलेलं आहे गरम, तोपर्यंत पाणी पण होईल तिचं असं काहीसं. तर आता हे मी पटकन वाटून घेते. इथे आता आहे ना वडे तळायला घेतलेत मी. म्हटलं आधी वडे तळून घ्यावे सगळे, नंतर तृषाचा आंघोळ पांघोळीचं बघावं, कारण पीठ जर ठेवलं ना ते पातळ होत जातं आणि पातळ झाल्यावरती व्यवस्थित जशी पाहिजे तशी वडे येत नाही. आणि मी भांड्यातच करते. याची रेसिपी कदाचित मी गेल्या आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलेली आहे कोणत्या तरी, मी कसं बनवते काय हे भांडं कसं वापरायचं बऱ्याच जणांना माहीतही असेल. सांबार इकडे रेडी झालेलं आहे. वडे आता पटपट तळून घेते, मग पुढची परत तृषाची तयारी करावी लागेल.
बाबे.
बाबू गुड मॉर्निंग. Good morning.
आज दोदूचा बड्डे.
हो, रौद्राला व्हिडिओ कॉल करू आपण, चला.
दोदूचा बड्डे.
तो स्कूलला जाईल नाही तर. त्याचा बड्डे आहे, तुला माहिती आहे का? तू बोलणार ना दादा हॅपी बर्थडे.
गेला असेल बहुतेक.
उठ उठ पटकन, व्हिडिओ कॉल करू आपण.
वाटलंच असतं त्याची पण.
हा <laughs> कशी हसायला लागली.
दोदूचा बड्डे बड्डे आ रहा है.
उठा, शंभू करायच्या.
बड्डे आ रहा है. Happy birthday.
Happy birthday.
Raudra happy birthday.
Happy birthday.
आवाज नाही जाते की काय?
थोड्या
आवाज नाही जाते वाटत.
अरे आवाज येतोय का तुला? हा, मग ही काय म्हणते बघ.
झोप येत ना, उठला.
Happy birthday.
मग आंघोळ झाली नाही का अजून? आंघोळ नाही गेली का?
स्कूल नाही का आज?
काय गेली?
काय
काय काय काय हे झालं काय तुला रे? काय गेली शाळेत नको जाऊ आज. फोन केलता
बाबू?
हा
जा पप्पा सोबत, जा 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 पप्पांच्या बाजूला जायचं ना, जा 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 जा. असं नाही काढायचं, तू गुडगल आहे ना, खेळत होती ना तिच्यासोबत, त्याच्यामुळे आता असं वाटतंय तिला स्कूलला नको जायला, खेळायलाच पाहिजे. बाबू बाय, प्लँकीस दे ना. अनन्याला पण बाय का, हिला बाय कर ना शुभ्राला. तृषा तर गेली आणि हॉस्पिटलला नेला. मी इथं ना सांबर वगैरे भरून ठेवले, दाखवते तुम्हाला. ह्याच्यात सांबर भरले पूर्ण डब्बा, ह्याच्यात पूर्ण डब्बा भरून वडे आहेत. आता हे मला एका हाताने ओपन नाही करता येणार. आणि हे प्लेट्स वगैरे घेतले. गुड्डीताईंना पण म्हणलं या हॉस्पिटलला 9:30 वाजेपर्यंत आम्ही येतोय टिफिन घेऊन, मग त्या पण खातील. नानीला पण घ्यायचं आपल्यासोबत, नानीला एक कॉल करते. आणि कपडे चेंज करायचे मला, कपडे काढलेत. आणि माझा इथं नाश्ता चालला होता, म्हणलं नाश्ता करून घ्यावं. रोज आपलं जेवण आहे ना 9:30-10ला असतं, त्याच्यामुळे भूक लागते, त्याच्यामुळे मी इथं खायला घेतलं होतं. मिलन गेलेत आता तिला सोडवायला, मी घेते आवरून. कॉफी पण उकळायला ठेवली आहे कॉफी. थर्मास होता आपल्याकडं, म्हटलं चहा वगैरे तिथं ऑर्डर करण्यापेक्षा जाऊ दे कॉफी बनवून न्यावं, थर्मासमध्ये छान राहील. तर आता घेते कॉफी पण भरून घेते. आज ना देवपूजाच झाली नाही, कारण सकाळपासून गडबडच चालू होती, त्याच्यामुळे देवपूजेला लेट झालं. सगळं खाणं पिणं झाल्यानंतर आज देवपूजा चालली. पण ठीक आहे, कधीतरी देव समजून घेऊ शकतो. गडबडच होती सकाळपासून, असं वाटत होतं कधी उरकल कधी उरकल, कारण नाश्त्याचा टाइम चुकून गेल्यावरती एकदम लेट आपण सगळं घेऊन जायचं, त्याला पण काय अर्थ नाही. सगळं भरून ठेवले. मिलनला कॉल केला, येता येत ते नानीला घेऊन, मग जाऊयात आपण हॉस्पिटलला. नाश्ता वगैरे खाल्ला सगळ्यांनी तर मग काय टेन्शन नाही. त्याच्यामुळे आज देवपूजेला झालंय लेट, पण म्हटलं करावं, तिला नेऊपर्यंत होऊन जाईल देवपूजा. तृषा गेली स्कूलला, ती एक तर स्कूलला गेल्यावरती करमत नाही, घर एकदम रिकाम रिकाम होऊन जातं. आता डायरेक्ट 12:30ला येईल ती, घरी येण्याआधी मग आपल्याला परत यायला लागेल हॉस्पिटलमधनं तिला आणायला वगैरे. आणि तसं पण आपलं ब्लॉग म्हणजे काय, कोणता कंटेंट नाही असा की फूड ब्लॉगिंग किंवा ट्रॅव्हल ब्लॉगिंग असं काही नाही आहे. जे आपलं डेली लाईफमध्ये आमच्या तिघांच्या बाबतीत जे घडत असतं, रोजची लाईफ आम्ही तिघंजणं जशी जगत असतो तसंच मी तेच तुमच्याशी शेअर करते. वेगळं काही नसतं, काय केलं काही नाही. आणि स्पेशल म्हणजे एक मेमरीज राहतात की बाबा कसे कसे दिवस गेले, काय केलं, खूप गोड आठवणी राहतात ब्लॉगिंगमुळं. त्याच्यामुळं ते करतो आपण. असं स्पेशल काही नाही की ज्यांना आवडतं ते बघतातच, नाही ब्लॉग आले तर कमेंटही करतात, जे कमेंट करतात त्यांना माहिती आहे.
गोड आहे ते.
आणि सफरचंद?
220 रुपये.
आणि ते काय आलू बुखार आहे का?
ते आलू बुखार.
ते कसं आहे?
ते 40ला पावशेर आहे, 70ला अर्धा आहे.
ते पण घ्यायचं आहे.
40ला पावशेर, 70ला
70ला
70ला अर्धा.
अर्धा.
अर्धा आहे.
चांगलं आहे मग ते 70ला अर्धा बरं.
हे द्या बरं चांगले अर्धा किलो बघू.
ते किती?
नानीला घेतलं घरनं आणि मग फ्रुट्स घ्यायचे होते नानीला हॉस्पिटलला न्यायला. आत्ता शिरूरला पोहोचलो आपण. म्हटलं तृषाला पण वेगळे काहीतरी फ्रुट्स घ्यावे. घरी ड्रॅगन आहे आणि मोसंबी आहे. मला पेअर आणि आलू बुखार लिची घ्यायची होती, पण इथे लिची नाही, आलू बुखार आहे. त्याच्यामुळे पेअर आणि आलू बुखार असे दोन फ्रुट्स घेतले तृषासाठी. बाकी घरी तर असतातच दुसरे. आणि शिरूरला आलो हॉस्पिटलला. आभाळ आहे बरं का, असं ऊन काय पडलेलं नाहीये, आभाळ आलेलं आहे. Deluxe room.
होतात भजी मोठे झाल्यावर कोण करत?
तीन एक एक लाख जरी असेल ना, एक, दोन, तीन, चार, हा.
हा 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 हा.
एक एक लाखाचं 1 लाख 20,000 का इथे.
बरं, चालेल चालेल, बरं बरं. हा.
2 तास होतो आम्ही हॉस्पिटलला शिरूरला. सगळ्यांनी नाश्ता केला, भरपूर नेलं होतं मी, तुम्ही टिफिन तर बघितला. आणि आता नानीला सोडवायला घरी आलोय. म्हटलं कामाला मिस्त्री लोक आलेले आहेत. मिलन म्हटले चल बघू कुठपर्यंत आले काय आले, त्याच्यामुळे इथे थांबलोय आता. मार्बल कशाला लागतात आता? लय अवघड गेले हो यांना. आत्ताच घरी आले मी. मिलननी मला घरी सोडलंय आणि ते गेलेत आहेत तृषाला आणायला. आणि फ्रुट्स घेऊन आलो होतो आता आपण शिरूरवरून येताना. तर आता ते ठेवते काढून. मिलनला पण खूप भूक लागली, म्हटले चपाती कर पटकन. त्यांना हे पदार्थ काही आवडत नाही, मी आधी पण सांगितलेले. मग त्यांच्यासाठी भाजी आणि चपाती आहे. पेर, आलू बुखार, ड्रॅगन, बनाना हे नवीन फ्रुट्स आणलेत आता. अर्धा अर्धा किलोच आणत असते मी, 3-4 3-4 फ्रुट्स येतात, म्हणजे ते कसं खाल्लं जातं मग. आणि हे ड्रॅगन आहे ना, गुड्डीताईंनी दिले आता हॉस्पिटलमधनं, म्हटले की टिलूंकडे भरपूर आलेले ड्रॅगन, तृषासाठी नाही म्हणून. तर मग आता हे ड्रॅगन आता भरपूर झालेले आहेत. एवढे भरपूर फ्रुट्स आहेत. फ्रुट्स सगळेच देत असते मी, जेवढे फ्रुट्स असतील ना अर्धा अर्धा फ्रुट्स द्यायचं तिला एकत्र एका प्लेटमध्ये. आता घेते मी पटकन, दूध पण आले, चपाती बनवून घेते.
हॉस्पिटलला होते तेव्हा श्रुतीचा व्हिडिओ कॉल आलेला, पण तिथं काय मला जास्त बोलता आलं नाही. तिला म्हटलं घरी गेल्यावरती करते. रोज न चुकता कॉल असतो बरं का, व्हिडिओ कॉल. तिने नाही केलं तरी मी करते, मी नाही केलं तरी तिने करते. आज हॉस्पिटलला गेल्यामुळे मला काही कॉल करायलाच जमलं नाही, पण तिने केला. पण तेव्हा हॉस्पिटलला होते आणि घरी आले, कपडे चेंज वगैरे केले. मी चपात्याच बनवत होते, मिलनसाठी चपाती बनवायची होती गरम गरम. तिच्याशी व्हिडिओ कॉलवर बोलता बोलता माझा स्वयंपाक होतो. कधी कधी तिच्याशी बोलता बोलता माझे भांडे होतात, पण एक रोज लागलेली सवय असती ना. तर मग आता व्हिडिओ कॉल चालू होता, छान गप्पा रोज असतात. तिने टिफिनला काय नेलं काय नाही, इथपासनं सगळं काय केलं, काय करते, विशेष काय, या सगळ्याच गोष्टीवर का आम्ही लहानपणापासून सोबत आहे. बालवाडीला सोबत होतो आम्ही, तर आत्तापर्यंत आमची मैत्री जशीची तशी आहे. छान वाटतं तिच्याशी बोलून जरा. दिवस कामं पटपट होऊन जातात माझ्या गप्पा मारता मारता. रोजची सवय लागून गेली आता.
नाही नाही ते नेमका.
कुठे गेलेत विचारायचं ना, किती वाजेपर्यंत येतील काय.
पुण्याला आहे ना, संध्याकाळी येतील ते म्हणणार.
मग नाही डेकोरेशन वाला कोणताच. तृषा चल जेवायला तिला मग थोडस खा ना, खा ना आधी, मग कपडे चेंज करते बाबू, आता लय भूक लागली.
मग वडा आहे, वडापाव. अगं वडापाव केला मम्मीने, खा ना.
ओले तुम्हाला वडापाव खा ग खा. झोप आली का? का नाटक येतात? हा नाटक येतंय का? तिच्यासाठी आता फ्रुट्स घेतलेत, भाजी चपाती किंवा ते वडे वगैरे तिला नाही चारले. म्हटलं फ्रुट्स चारावेत. तिथं पेर आहे, आलू बुखार आहे आणि ड्रॅगन आहे. 2 आलू बुखार, हाफ पेर आणि हाफ ड्रॅगन असं काहीसं घेतलेले. खाऊन मग झोपून जाईल छान. तर बघ नाटक कसं येते. चल चल पटकन फिनिश करायचं. चला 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 चल इकडे. गुड गर्ल बेबी की नाही तू? चला.
मी झोपते आता.
फ्रुट्स खाऊन झाले नाही बघ, इथं तसंच आहे ना फ्रुट्स. तर फ्रुट्स सगळे फिनिश झाले. आता घेतले झोपायला. अंधार केलेला आहे, पडदा दरवाजा सगळं लावून. आणि आता संध्याकाळी एका ठिकाणी जायचंय बाहेर, त्याच्यामुळं आजचा ब्लॉग इथेच एंड करते मी. हो, बाय बाय बोला सगळ्यांना.
बाय.
असा आजचा काहीसा छानसा ब्लॉग होता जो मी इथेच एंड करते.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा, <laughs> लाईक करा.
बाय.
बाय. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, प्रेम द्या.
खूप सारे
हो, बाय.
बाय.